ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, गुरुप्रसादाची थोरी या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे आपलं. वीरशैव धर्मानुसार अष्टवर्णातील तिसरे स्थान कोणते? जंगम कोण आहे? Jagamace prakar किती? याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर व्हिडिओची सुरुवात श्री शिवसंत लक्ष्मण महाराज यांच्या अभंगाने करूया. धन्य तोची रे जंगम अक्षयी स्वरूपी निमग्न, नित्य नेमा विसरेना मनवृत्ती रे ढळेना, गुरुभक्तीसी सादर षडक्षरी जप निरंतर, आत्मलिंग पाहे निरंतरी इष्टलिंग पूजा करी, स्वधर्मा ते हो रक्षितो परधर्मा ते नेनतो, लक्ष्मण म्हणे तो योगी अक्षयी समाधी सुखभोगी, लक्ष्मण म्हणे तो योगी अक्षयी समाधी सुखभोगी. तर मंडळी, मागील व्हिडिओमध्ये आपण इष्टलिंगाला विटोळ होतो का, गुरु लिंग याविषयी माहिती घेतलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण अष्टवर्णातील तिसऱ्या स्थानाविषयी माहिती घेणार आहोत. मन्मथस्वामी एका ठिकाणी म्हणतात की गुरु आणि लिंग जंगमाची सेवा देई मज देवा जन्मोजन्मी. मन्मथस्वामी म्हणतात की असंख्य जन्म मिळाले तरी चालतील, परंतु गुरुसेवा, लिंगसेवा आणि जंगम सेवा ही आपल्या हातून घडली पाहिजे. वीरशैव धर्मात गुरु, लिंग व जंगम अशी तीन आराध्य आहेत. हे तिघे वेगवेगळे दिसत असले तरी तत्वतः ते एकच आहेत. बिल्वदलात तीन पाने असतात, परंतु बिल्वदल एकच असते. त्याप्रमाणे गुरु, लिंग व जंगम हे एकच आहेत. एकाच मूल तत्वाचे हे तीन भाग आहेत. एक गुरु होऊन आपल्याला दीक्षा देतात, दुसरा लिंगरूपाने आपल्या शरीरावर निरंतर निवास करून आपले रक्षण करतो आणि तिसरा जंगम रूपाने आपल्याला ज्ञान उपदेश करून संसार सागरात तारून नेतात. अशी कार्य तीन प्रकारचे असल्यामुळे एकाच तत्वाला तीन भिन्न नावाने संबोधले जाते. आपल्या सिद्धांतात जंगमाचे महात्म्य अपार आहे. जंगम शब्दाचा एक अर्थ लौकिक तर दुसरा तात्विक आहे. विश्व प्रकाशित करणाऱ्या चिद्रूपाचे जे आपल्या हृदयात साक्षात्कार करून घेतात आणि जे परमात्म्याला आपल्या आत्म्याच्या ठिकाणी पाहतो ते जंगम होय. जन्मतः मनुष्य शूद्र असतो, त्याच्यावर जेव्हा संस्कार होतात तेव्हा तो द्विज होतो. तो वेद अध्ययन करतो तेव्हा त्याला विप्र म्हटले जाते आणि परमतत्व जाणून ते तो आत्मरूपात पाहतो तेव्हा ब्राह्मण म्हटले जाते. याचप्रमाणे परशिवाला जो आत्मरूपात पाहतो तो जंगम. जंगम शब्द दार्शनिक दृष्टीने शिवज्ञान संपन्न जीवनमुक्ताचा प्रतिपादक असून सुद्धा सांप्रदायिक दृष्टीने जातीचाही वाचक आहे. अर्थात वीर माहेश्वर वंशात ज्याला लिंगी ब्राह्मण म्हटले जाते, जन्मलेल्या लोकांनाही जंगम म्हणतात. म्हणून वीर माहेश्वर आणि जंगम हे दोन्ही शब्द पर्यायवाचक आहेत. गुरु, लिंग आणि जंगम ह्या तिन्ही आराध्यात ज्ञान उपदेशाने सामान्य जनतेला मोक्ष मार्गात प्रवृत्त करण्याच्या कारणामुळे जंगमाचे स्थान उच्च मानले जाते. जंगमाचे दुसरे नाव शिवयोगी आहे. शिवाशी सदोदित संबंध ठेवणारा शिवयोगी होय. जंगम या शब्दातील जचा अर्थ जननरहित, गचा अर्थ गमनरहित आणि मचा अर्थ मरणरहित असा आहे. शिवज्ञान संपन्न जीवनमुक्त जंगमाचा स्वयं, चर आणि पर अशा तीन अवस्था असतात. त्या अवस्था प्राप्त केलेल्या जंगमास स्वयं जंगम, चरजंगम आणि परजंगम म्हणतात. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. पुढील व्हिडिओमध्ये आपण विभूती याविषयी माहिती घेणार आहोत. झालेली सेवा सिद्धाच्या चरणी समर्पित. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी.